दादाचं काम एक नंबर आहे. इकडं उपळायगडी माड्यागड पाणी दादाचं पाय धुवून पाणी पिते ते, कारण तिकडं पाणी सगळं लिहिलेलं लोकांना.
पक्ष कुठलाही असेल पण दादा हा दादाकडे बघूनच लोक मतदान करतात.
हम्म.
कुठल्याही पक्षात त्यांनी जाऊ द्या, त्यांचं कार्य चांगलं आहे या मतदारसंघात.
म्हणजे पक्ष ते बघ.
पक्ष बघायचा नाही, फक्त आमदार बघायचा.
पाहिजे आपण.
कामाच्या माणसालाच मतदान केलं पाहिजे आणि जनता पण त्यांच्या पाठीशी उभा आहे.
हा. निवडणूक जवळ आली आहे. काय चर्चा इकडे, कोणाची हवा आहे?
इथं रणजित भाया शिंदे.
बबनदादा तुम्ही स्वीकारला आजपर्यंत, त्यांचे चिरंजीव स्वीकारता सगळे?
होय. नाही, ते काय त्यांच्याच हातावर हात मारणार आहेत. जे आमदारनी केलं ना त्यांच्या वडिलांनी, तेच ते पुढे करणार आहेत.
हा हा.
त्यामुळे काही अडचण नाही आणि लोकांचा कल पण तसा आहे.
दादाकडे गेलं कवा जरी गेलं दादाकडे तरी काय अडचण नाही, पुढारी घेऊन घ्यायची काय गरज नाही. स्वतः गेलं तरी कामं होते दादाकडे.
आमदार कोण आहे इकडं?
बबन दादा.
बबनदादा आहे काय? काम कसं आहे त्यांचं?
चांगलं आहे की.
चांगलं आहे. या भागातली तरुण पोरं कोण आहे पाठीमागे इथे?
तरुण पोरं सगळे रणजित भाईच्या पाठीमागे आहेत.
जे कार्य आहे ना ते चांगलं आहे बबनदादाचं, त्यामुळे लोक बबनदादालाच निवडून देणार.
हा बर.
त्यांचा मुलगा असू द्या, कुणीही असू द्या, पण त्यांनाच निवडून देणार.
हम्म हम्म बर. पाटील देवा म्हणतात लोक.
नाही, मोहिते पाटलांचं काय कार्यच नाही ना ह्या मतदारसंघात.
हा हा हम्म बर.
कार्य पाहिजे की त्यांनी हाही स्वतःचा कारखानाही विकून टाकला आणि लोकांची ऊसाची बिलं पण दिलेली नाहीत.
इकडे शरद पवार ताकद लावतील, मोहिते पाटील ताकद लावतील पाडायला.
कोणी बी किती बी ताकद लावते, काय चालत नाही कोणाचं.
हा हा
बबनदादा शिंदेच येणार आहेत.
तुतारी घेईल ते आमदार होणार. कोणी बी घेऊ तुतारी, दगडाने घेऊ द्या, तीच आमदार होणार.
बर. यावेळेस बबनदादांनी उभा राहायला पाहिजे का थांबायला पाहिजे?
नाही नाही, आता रणजित शिंदे आहेत ना, आता दादाने थांबायच पाहिजे.
हा.
आता बाह्याशनी उमेदवार आहे,
जेवढं प्रेम तुम्ही दादावर केलं या
त्याच्यापेक्षा जास्त भयावर होणार.
हा
पक्षापेक्षा काय नाही आम्हाला, रणजित भाई शिंदे हीच पक्ष आहे आमचा.
जवळ आले, इथं गण कोणाला लावायचा चालू आता?
माहिती त्याला
मोहितेला गण लावायचा. हा. कशासाठी
त्याला पहिल्या आम्हाला गण लावला मग त्याला गण लावायचा.
काय लावलंय गण तुम्हाला?
आमची बिलच दिली नाही त्यांनी.
बबनदादा एक नंबर आहे, कोणी बी जाऊ द्या, विरोधक जाऊ द्या, कोणी जाऊ द्या, काम शंभर टक्के दादा कोण होणारच.
हा हा
म- मुस्लिमच्या भागाला पाणी जात नव्हतं, तिकडे पाणी एवढं मोठं घालवलं त्यांनी, त्या लोकांना सुखी ठेवलंय तिकडच्या.
हम्म हम्म
मग अजून काय पाहिजे?
पाणी नेलंय लोकांना तिकडे मुलकाचं त्यानं. लोक कसे द्यायचे कोणाला मोहित्याला आणि ह्याला मतदान?
हा हा नाही
ते पडल्याने आमची बिलं दिली नाही ते अजून हे कारखाना इथला नेला प- उचलून त्याने आमचं डिपॉझिट सुद्धा दिलं नाही.
हा.
जणांचं बेबड्यात बिल आहे त्याच्याकडे. लय नुकसान केले राव त्यानं.
नमस्कार, मी मुकेश. विधानसभेचे ढोल मुद्द्याचं बोल या विशेष भागामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, विधानसभेचे ढोल दोन महिन्यावरती वाजणार आहेत आणि त्याच अनुषंगानं मी आता माढ्यामध्ये सर्वात महत्त्वाचं असणारं आणि अतिशय मोठं असणारं बेंबळे या गावामध्ये आलोय. खरं तर बेंबळेचा आज आठवडे बाजार आहे. आपण महाराष्ट्र माझाच्या माध्यमातून वेगवेगळ्या भागात गेलोय, ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून लोकांना अनेक प्रश्नाचे उत्तर मिळवून घेतलेत आणि त्या संदर्भात आज बेंबळे गावातील लोक नेमकं या विधानसभेला कोणता विचार करणार आहे, ते कोणती चर्चा करणार आहे आणि बेंबळे गावातून त्या ठिकाणी कोणाचं लीड असणार आहे आणि बेंबळे गावातील लोक नेमकं कोणाला कौल देणार हे ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. खरं तर माढ्याचं चित्र बघताना माढ्याची लोकसभेची निवडणूक ही सगळ्यांनीच आपण त्या ठिकाणी बघितली. आपण देखील लोकसभेला वेगवेगळ्या भागात जाऊन त्या ठिकाणी महाराष्ट्र माझाच्या माध्यमातून लोकांसोबत अनेक संपर्क केला, अनेकांसोबत संवाद साधला आणि तेथील भागाचा कौल जाणून घेतला. आता विधानसभा सुरू झाली आणि त्याच अनुषंगाने देखील आपण वेगवेगळ्या भागामध्ये जाऊन लोकांसोबत संपर्क करण्याचा प्रयत्न करतोय.
खरं तर येत्या विधानसभेला माढ्याचं चित्र बघता त्या ठिकाणी सलग सहा टर्म म्हणजे जवळपास तीस वर्ष प्रतिनिधित्व केलेलं बबनदादा शिंदे यांनी त्या ठिकाणी त्यांच्या प्रकृतीमुळे त्या ठिकाणी थांबवून त्यांचे राजकीय वारसदार किंवा तरुणांना संधी दिली पाहिजे या अनुषंगानं रणजित सिंह शिंदे यांचं नाव चर्चेत आहे आणि त्यांची उमेदवारी जवळपास महायुतीकडून फिक्स झाल्याचं चित्र बघायला मिळतंय. त्यासोबत अनेकांची नावं बबनदादा शिंदेच्या विरोधात अनेकांची नावं जरी चर्चेत असली तरी अजून नाव कोणाचं त्या ठिकाणी घोषित झालं नाही. अनेक नावं चर्चेत आहेत. <clears throat> त्यामुळे विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन असणारे अभिजित पाटील हे सुद्धा या मतदारसंघामध्ये मोठी तयारी करताना चित्र दिसतंय. आणि खरं तर अभिजित पाटील यांनी कारखाना चालू केल्यापासून अगदी सोलापूर जिल्ह्यामध्ये दराची कोंडी फोडण्याचं काम असेल आणि अगदी दोन हजार चोवीस पंचवीसचा त्या ठिकाणी गळी गळीप हंगामासाठी त्या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यातून अगदी कुणी सुद्धा दर जाहीर केला नसता तरी पण अभिजित पाटलांनी पस्तीसशे रुपयाचा दर जाहीर केला आहे. खरं तर त्याबद्दल नेमकं लोकांना काय वाटतंय, अभिजित पाटलांच्या त्या ठिकाणी व्यक्तिमत्वाबद्दल, त्यांच्या कार्याबद्दल लोकांची नेमकी काय चर्चा येते, लोक अभिजित पाटलांना पसंत करणार का हे देखील बघणं महत्त्वाचं आहे. त्यासोबत तुतारीकडून मोहिते पाटलांकडून असलेले शिवतेज बाबा मोहिते पाटील यांचं सुद्धा नाव या मतदारसंघामध्ये चर्चेत आहे. खरं तर लोक शिवतेज बाबांना जर उमेदवारी मिळाली तर लोक मोहिते पाटलांना परत एकदा आमदारकीसाठी या ठिकाणी मान्यता देतील का, लोक स्वीकारतील का हे देखील बघणं महत्त्वाचं आहे. संजय कोकाटे त्या ठिकाणी राष्ट्रवादीकडून त्या ठिकाणी शरद पवार गटाकडून उमेदवारी मागतात. संजय कोकाटेबद्दल लोकांचं नेमकं मत काय आहे, तर संजय संजय कोकाटेला इकडल्या भागात लोक स्वीकारतील का, संजय कोकाटेला या भागात लोक मतदान करतील का हे देखील बघणं महत्त्वाचं आहे. अशा वेगवेगळ्या चर्चा या मतदारसंघामध्ये आहेत. आपण देखील लोकांमध्ये जाणार आहे, लोकांना अनेक प्रश्नाचे उत्तर मिळवून घेणार आहे. खरं तर इथला आमदार असले बबनदादा शिंदे यांनी या पाच वर्षामध्ये किंवा गेल्या तीस वर्षामध्ये या गावातले महत्त्वाचे प्रश्न सुटलेत का, महत्त्वाचे कामं झालेत का, लोक बबनदादाच्या कामावरती समाधानी आहेत का हे देखील बघणं महत्त्वाचं आहे. लोक परत एकदा म्हणजे सातव्या टर्मला बबनदादा शिंदे किंवा त्यांच्या घरातले चिरंजीव असलेले रणजित शिंदे यांना त्या ठिकाणी स्वीकारणार आहेत का हे देखील बघणं महत्त्वाचं आहे. आजपर्यंत जेवढं प्रेम लोकांनी बबनदादाला दिलंय, बबनदादाच्या कामाला बघून बबनदादाच्या माध्यमातून जेवढं प्रेम बबनदादावर केलंय तेवढं प्रेम रणजित भैया शिंदेवर करतील का हे देखील बघणं महत्त्वाचं आहे. कारण बबनदादा शिंदेने जवळपास तीस वर्ष या भागाचं प्रतिनिधित्व केलं असलं तरी पण त्यांच्या कारखान्याच्या माध्यमातून असेल, दूध संस्था असेल, त्यांच्या बँकेच्या माध्यमातून अगदी बबनदादाची ग्रामीण भागापर्यंत अगदी तळागाळातील लोकांपर्यंत त्यांचा मोठा संपर्क त्या ठिकाणी आहे. खरं तर त्यांचे प्रत्येक गावामध्ये निष्ठावंताचे फळे असल्यामुळे बबनदादांचा गट आजपर्यंत त्या ठिकाणी टिकून राहिलेला आहे. नेमकं या संपूर्ण आढाव्याविषयी नेमकं लोकांचं नेमकं म्हणणं काय, खरं तर लोकांना परिवर्तन पाहिजे का, बबनदादाला परत एकदा लोक स्वीकारणार आहेत हे देखील बघणं महत्त्वाचं आहे. मोठा बाजार भरलाय, नेमकं या बाजारात लोक माढ्याचा दोन हजार चोवीसचा आमदार कोण बघते ते चला बघूया. खरं तर आम्ही वेगळ्या भागामध्ये जातोय, लोकांच्या ग्राउंड रिपोर्ट करून तिथल्या आमदारविषयी मत जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. बबनदादा शिंदेने तीस वर्षामध्ये या मतदारसंघामध्ये कामं केली का?
काम केली पण समाधान करणार.
नाही ती. बरं, काय व्हायला पाहिजे बेंबळे गावामध्ये अजून कुठले प्रश्न सुटायला पाहिजे?
आम्ही खानापूरच आहे.
बरं, म्हणजे तुम्ही माढ्यामध्ये येताय पण.
माझ्यामध्ये
बरं, कसं वाटतंय बबनदादाचं काम, त्याबद्दल काय प्रतिक्रिया?
काम चांगलं आहे, पण घरात सारखं घरात आमदार आमदार सारखं घरात चालू आहे ना, घरात नको आहे सारखं, बदल पाहिजे.
हा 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 बदल पाहिजे. हा
महाविकास आघाडी.
हा महाविकास आघाडीकडनं कुणाचं नाव चर्चेत आहे
हां, आता आता दादा बघून आता बघून दादा, नंतर बाकी अभिजित पाटील.
हा अभिजित पाटील नवीन आहे अभिजित पाटील, दिली परत संधी त्यांना लगेच कशाला?
हम्म.
नवीन नवीनच पाहिजे.
हा, नवीन पाहिजे.
हो, नवीन
ठीक आहे, नमस्कार.
नमस्कार.
बोला की काय चाललं की काय काय करताय काम?
शेती.
बर, गाव हीच का?
बेंबळेच.
बर, आमदार कोण आहे तिकडं?
बबनदादा.
बबनदादा इथं.
हम्म.
बर, कसं काम आहे त्यांचं?
गांभर आहे बबनदादा.
हा, काय काय केलं तिने?
होय. कारखाना येतोय, पाणी आणलंय बबनदादानं.
बबनदादा पाणी आणले?
होय.
बर, आता आम्ही आता रस्त्यात सगळं बंगलोच बंगलो दिसलं, दोन मजली तीन मजली.
हम्म. बबनदादा पण आहे काम.
राम राम.
राम राम.
घेतला बाजार?
घेतला की.
आवाज लय खणके बाजार आलाय.
आहे.
आमदार कोण आहे तिकडं? आमदार कोण आहे इथं?
आमदार बबन दादा.
कसं आहे काम त्यांचं?
चांगला आहे.
काय काय केलं?
मस्त काय बी नाही ते केलं.
हा, आता आमदारकी जवळ आली, काय करायचं मग
द्यायचं निवडून हो.
त्यांना? राम राम.
राम राम.
घेतला बाजार?
घेतलाही.
बर, काय चर्चा चालू आहे आमदारकी विषयी इकडं?
आपण त्याचाच माणूस आहे, त्यामुळं काय विचार शिंदे.
पुन्हा बबनदादा पहिल्यापासून?
हा हा फिक्स पहिल्यापासून आणि बदलायचं नाही आपल्याला.
हा, कसं आहे काम त्यांचं?
चांगलंच आहे, ओकेच आहे. आणि त्याला काय
हा, काय काय केली काम सांगा बरं इकडं.
काय करायला, काय आमचं ऊस नाही तर काय नाही तर तरी आपल्याला चांगलंच म्हणायचं.
हा हा, चांगलं कशाने म्हणाय, काय तर असेल इकडे काम.
अहो काय रोड म्हणा काय म्हणा, कारखाना काढलेला आहे त्यांनी, शेतकऱ्याचं चांगलंच आहे की, काय वाईट म्हणायची गरज आहे त्याला.
हा हा, बर, हा हा हा, आता काय पोरगं उभं राहायला लागले मग त्यांचं?
राहिलं तर काय चालतंय, शिका हाणायचं आणि निवांत होयाचं,
हा, मग ते अजित पवार गटात आहे ते तसं वाटत नाही.
ते काय तसं वाटत नाही आपल्याला.
हा,
शिंदे फक्त आपल्याला पाहिजे.
राम राम.
राम राम.
घेतला बाजार?
घेतला की बाजार.
हेच गाव?
हेच गाव.
बर, तर तर गावामध्ये आम्ही येताना बऱ्याच मोठ्या प्रमाणात ऊसाची लागवड दिसते, ऊस मोठ्या प्रमाणात दिसते, बंगला दोन दोन तीन तीन मजली दिसते.
हा,
तर काय इकडे आमदार साहेबांचं कसं चालू आहे काम बाबा दादांचं?
बबनदादाचं काम चांगलं आहे, चांगलं आहे.
चांगला आहे. चांगला म्हणजे परत एकदा निवडून द्यायसारखं आहे का कसं आहे?
वातावरण आहे तसं निवडून द्यायचं.
बाबा बाजून आहे.
हो आहे.
बर, राम राम. हा, घेतला बाजार नाही?
राम राम. होय होय.
बर, आवाज बी लय खमक्या बाज आहे ना.
मग <laughs> शेती आहे दहा एकर.
बर, किती शेती? दहा एकर.
होय.
लय मोठं शेतकरी तिकडे वाघात.
मग इकडं काय आहे? शेतकरी मोठा आहे इकडं.
हा, काय ऊस असेल?
ऊस आहे, पेरू आहे, केळे आहे.
हा, बर, ऊस कुणीकडे जातोय?
दादा आहे कारखान्याला.
दादा कारखान्याला.
हा, देत व्यवस्थित बिल देत.
काय बिल बिल देते ना दादा टायमावर?
आता दिपाळीला काढायला एखादं बिल, कोळ्याला काय काढायला तेव्हा.
काढ पोळ्याला काय काढलं? हा, ते पोळ्याला गेला आता.
हा, दिपाळ्याला निघत.
बर, आता त्यांची तीस वर्ष आमदारकी संपली आहे. आता काय करायचं?
हा,
परत एकदा निवडून द्यायचं, थांबवायचं,
काय आता लोक काय उभा राहिल्यावर द्यावं लागेल मग दादाला.
द्यायला लागेल.
हा, म्हणलं तरी काय आता काय होईल ते होईल मग आता.
आणि त्यांचा मुलगा उभा राहणार आहे आता. हा, पण तुम्ही कोणा मागं राहणार आता?
हा, आम्ही दादाच्याच माग पोराच्या मागे राहणार.
त्यांच्या घरात कोण उभा राहणार?
कोणी काय उभं राहणार, आपला ऊस जातोय हे जातोय म्हणलं काय त्याचा काय विचार करायचं कारण आहे का आता?
बदलूयात दुसरं कोण नवीन चान्स देऊ की.
कोणाला द्यायचा नवीन जास्त नाही. मोय मोहिते पडल्याने आमचं बिल दिली नाही ते अजून हे कारखाना इथला नेला प- उचलून त्यांनी आमचं डिपॉझिट सुद्धा नाही माहिती आहे झालं.
मोहिते मोहिते पाटील आहे ती. हा, सभासद असले दिले नाही का पैसे?
हा, नाही दिलं सभासदाचं नाही तर अजून लोकांचे पैसे लय दिले नाही ते मोहित्यानं.
हा, बर, हा, बुडवलं पैसे नाही.
हा, बुडवलं पैसे लोकांचे पहिले बिल सुद्धा दादा दिले नाही आपल्या त्या मोहित्यानं.
हा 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 हा,
हा, लय जणांचं बेबड्यात बिल आहे त्याच्याकडे.
लय नुकसान झालं मग.
लय नुकसान केले राव त्यानं.
मग तुम्ही मागत नाही, मग मागायला विचारताय
आलत पण होय होय म्हणलं आणि मग तर गे- निघून गेलं घेऊन ती.
घेऊन गेलं.
हा
बर, त्यांचा कारभार कसा वाटतो? तीस वर्ष जुनी माणूस, तुम्ही पण जुना माणूस आहे बघून आता पहिल्यापासून तुम्ही काम कारभार बघितलाय, कसं आहे काम दादा?
हा, होय.
दादाचं काम एक नंबर आहे. इकडं उपळायगडी माढ्यागड पाणी दादाचं पाय धुवून पाणी पिते ते, कारण तिकडं पाणी सगळं लिहिलेलं लोकाला उपळाई आमचं पाहुणं हे आहे तिथं, त्याच्यामुळे ती लय तिकडे मानते दादा.
हा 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 तुमचा संपर्क असतो त्यांच्यासोबत?
होय असतो की.
हा, ओळख असते, ओळख आहे का?
होय ओळख आहे आपला, इसून होऊन दे आपलं काय बी काम करते ते.
गाठ भेट होती या.
होय होय होय.
सुख दुखात येत नाही बाबा दादा, असते सुखादुखात हजर असते का?
हा होय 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 होय.
असते ते. आता मग काय झालंय, ते आहे ती महायुतीसोबत, म्हणजे अजित पवार गटात आहे तिकडे, लोकांचा राग आहे तिकडे आता.
हा बर बर. हा अजित पवार गट हाय, पण आता काय पुन्हा ऊसाला काय घोडायला लागायचं काम आहे.
हा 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 बर.
ऊसा ऊसा पाय लोक धरणार वा, पाणी नेले लोकांना तिकडे मुलकाचं त्यानं, लोक कसे द्यायचे कोणाला मोहित्याला आणि ह्याला मतदान, असं काय.
हा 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 नाही, ज्याचा उपकार आहे त्याचा हे केलं पाहिजे.
हा असं आहे राव. ते पहिलं कसं होतं, दादानेच काम केलं खरं मोहित्याचं, दादाने आतनं मत द्यायला लावली मोहित्याला, नाही तर मोहित्या काय विचारू <laughs> काय काय नाही, दादा आमदार पाहिजे.
हा ज्यानं हा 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 बरोबर आहे. पण दादा आमदार पाहिजे इथले आता, येते ना फिक्स, लोकांची इच्छा ही आहे.
होय फिक्स दादा येणार आहे. होय होय, कोण येत नाही दादाचं, मी नादच करणार.
ठीक आहे. मावशी काय म्हणते बघू. मावशी कसला बाजार?
घेतला की.
लाडक्या महिन्याचे पैसे मिळते का तुम्हाला?
मिळले तर हं, आठ दिवस झाले.
बर, कधी मिळलं? किती मिळलं?
तीन हजार.
कोणाची योजना आहे ते?
हं, सांगा की तुम्ही.
मुख्यमंत्र्याची म्हणून तुम्हाला सांगितलं आहे कोणाची योजना आहे ते काय?
हा, मुख्यमंत्र्याचे सांगितले की मुख्यमंत्र्याचे.
हा, मग आता मतदान आले जवळ, आमदार कोण आहे इकडं?
हा. अं, बबन दादा.
बबनदादा आहेत काय?
हम्म.
काम कसं आहे त्यांचं?
चांगलं आहे की.
चांगलं आहे.
हा.
बर, काय महिलांसाठी काय केलं तिने?
आता कराय चालूच आहे की.
हा बर, चांगला माणूस आहे.
हा.
परत निवडून द्यायचं आहे त्यांना, बघायचं आहे.
बघायचं. हा.
ठीक आहे, बघायला मिळते. नमस्कार हो.
राम राम.
त्या भागाचा भागापासून इथपर्यंत आलोय, लोकांच्या वेगळ्या प्रतिक्रिया देते. कोण म्हणते बबनदादा पाहिजे, कोण म्हणते नको. काय वाटतंय वै- वैयक्तिक मत काय कोणाला आहे?
बबन दादा एक नंबर पहिल्यापासून.
बबनदादाला. हा बर, म्हणजे पहिल्यापासून बबनदादा माग आहे.
बबन दादा माग विकास बबन दादानेच केला, दुसरं कोणी केलाय?
बर, काय झालं तीस वर्षात, काय बबनदादा काय विकास केला इकडे?
भरपूर केलाय. काय पाहिजे ते केलं या, काय केलं नाही मला सांगा.
हम्म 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 बर.
पहिलं पहिलं ह्याच्या अगोदर राजकारण होतंच की मागच्या लोकांचं.
हम्म हम्म
खासदार होता कुठला ती स्वरात कुठं काय ते तोंड बी बघायला मिळत नाही कधी.
हा हा दादा संपर्क असतो.
हो दादा
बर, तुमची काय वय ओळख बिळख दादाची आहे समोर समोर आहे?
आहे की ओळख आहे की, चांगली ओळख आहे.
बर, कसं आहे वाटतं दादा एक राजकारण असेल किंवा बबनदादा शिंदे माणूस कसा वाटतं?
एक नंबर माणूस आहे. म्हणजे नुसता माणूस म्हणायचं नाही एक नंबर, विकासाच्या बाबतीत एक नंबर.
हा हम्म हम्म बर, आता बबनदादा त्यांच्या प्रकृतीसाठी थांबून त्यांच्या मुलाला द्यायची तयारी चालू आहे तिकडं, लोक स्वीकारतील का?
अहो अहो शंभर टक्के स्वीकारला पाहिजे.
हम्म
काय कमी काय कमी काय केले नेमकं त्यांनी?
हम्म हम्म बर बर, म्हणजे तुम्ही जेवढं प्रेम बबनदादावर केलं या तेवढं रणजित बाहेर करचाल, बाकीचे लोक करतील वाटते, बाकीचे लोक करतील.
कमी काय केले त्यांनी? हम्म शंभर टक्के. हम्म करावंच लागेल त्यांना बी.
हा हा
त्यांनी काय केलं नाही ही विषय ना महत्वाचा, विकासाला महत्व द्यायचं आहे.
बर, अशी बी चर्चा चालू आहे की परिवर्तन पाहिजे, एकाच घरात सारखं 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 किती वेळ?
विषय घराचा नाही, विषय परिवर्तनाचा आहे.
हम्म हम्म
परिवर्तन केले म्हणल्यानंतर घराचा काय संबंध आहे तेव्हा?
बरोबर.
हम्म
सर्वांमध्ये समाजाची असलेली गावाचा प्रश्न सुटले, तर पाणी आणले त्यामुळे.
बरोबर आहे.
हा
अहो असल्या मा इकडं त्या मुस्लिमच्या भागाला पाणी जात नव्हतं, तिकडं पाणी एवढं मोठं घालवलं त्यांनी, त्या लोकांना सुखी ठेवलंय तिकडच्या.
हम्म हम्म
कोणी केलं तिकडच कधी बघितलं काय?
बरोबर. हा, तुम्ही पुन्हा माढा मतदारसंघ असेल किंवा तुम्ही ग्रामीण भागातील लोक असेल, काय विचार करताय आमदार केला?
भैया साहेबाला.
रणजित भैयाला.
हा.
बर, तुमचं आधीपासून तुम्ही बबनदादा मतदान केलं असेल, त्या पद्धतीने रणजित भैयाला मतदान होईल का?
हा.
लोक बाकीचे स्वीकारतील का?
नाही नाही होणार की शंभर टक्के.
हा बर, ठीक आहे. राम राम.
राम राम.
तर तर मतदारसंघामध्ये माढ्याची लोकसभा अतिशय गाजली, सगळ्यांचं लक्ष माढ्याच्या लोकसभेवर होतं.
बरोबर आहे.
विधानसभा ही तेवढीच गाजणार आहे, कारण आता मोहिते पाटील विरुद्ध इथे बबनदादा शिंदे त्या ठिकाणी आहेत, अभिजित पाटील इथं, sanjaykokate इथं, कोणाचं पारडं वाटतं इकडं?
बबन दादा तीस वर्ष कार्य आहेच की हो.
हा
माढा तालुक्यात सगळं काम धंदा सगळी व्यवस्थित, सगळे गावागावा जाऊन भेटी घेऊन काम व्यवस्थित सगळे जिथे कारखाना चार चार पाच पाच आहे, ते सगळे सु सुविधा आहे त्या सगळ्या बबन दादाच्या त्याच्या मग हम्म करते, हा करते ती.
हा बर हा, लोक परत स्वीकारतील का अजून एकदा? लोक स्वीकारतील का? बर, काय बदलायचं आता?
दादा आहे तोपर्यंत काय अडचणच नाही.
आणि रणजित दादा
रणजित दादा निवडून येणारच.
येणार?
हा, निवडून येणार.
बर, देऊया अजून सारखं त्यांच्या घरात कशाला बदलूया एखादं?
हम्म. नाही ना, काय काम केल्यावर कशाला काय कोणाला तर बदलायचं आणि काय जर केलं.
हा हा बर
हम्म. काय काम नसती तर मग बदल काय काय करावाच लागतो ना.
बर
का बबन दादा एक नंबर आहे, कोणी बी जाऊ द्या, विरोधक जाऊ द्या, कोणी जाऊ द्या, काम शंभर टक्के दादा कोण होणारच.
हा हा बैठकीत जाता काय?
राम राम. नाचतो पण गंध असतो
हा बर, लावले गंध असतोय. बर, म्हणजे गंध आपला पाहिजे.
पहिल्यापासून.
आता अगदी माढ्याची लोकसभा जवळ आली आहे, इथं गंध कोणाला लावायचा चालू आहे आता?
माहिती त्याला
मोहितेला गंध लावायचा. बरं, हा कशासाठी
त्याला पहिल्या आम्हाला गंध लावला मग त्याला गंध लावायचा.
काय लावलाय गंध तुम्हाला?
आमची बिलच दिली नाही त्यांनी,
काय बिलाचं प्रकरण आहे? दोघा ठिकाणी सांगितले बिल राहील ते आमचे. कशाचे?
दिलंच नाही काय त्यांनी.
कुठल्या कारखान्याचं?
लोकांचं शेअरच हे जे शुगरच काय दिलं नाही
कुठल्या कारखान्याचं? हा, काय दिलं नाही त्या पैसे ते? हम्म मग लोकसभेला कसं निवडून दिलं त्यांना?
लोकसभेला. होय, असंच लोकांनी दिलं.
हा बर, लोकांनी दिलं, तुम्ही दिलं नाही?
ईडी लोक आम्ही नाही ते कसं दिलं आम्ही आमचं बुडवलं, आम्ही देतच नाही त्याला मतदान.
हा, मग तुम्ही कोणा पाठीमाग आहे? हा हा बर, तुम्ही कोणा पाठीमाग आहे?
बबन दादा
बबन दादा या कधीपासून?
मला कळतंय तेव्हापासून नाही, चाळीस वर्ष झालं.
बबन दादा सोबतच आहे. बर, कसं आहे काम दादाचं?
कवा पहिल्यांदा घालता होता की नाही.
बबनदादा शिंदेचं काम केलंय, कसं वाटतंय बबनदादा कामाची पद्धत असेल, त्याची बोलण्याची पद्धत असेल, त्या ठिकाणी कार्यकर्त्याला वागवण्याची पद्धत असेल, काय वाटतं बबनदादाबद्दल?
एक नंबर त्यांचे कार्यकर्ता आहे, चांगले वागवते ते माणसाला.
हा हा बर, त्यामुळं त्यांच्या पाठीमागं आहे. आणि त्यांच्या मुलाला उमेदवार दिल तर आता रणजित भाईंना चालतंय का?
चालते की तरी चालते की,
काय लोक विचार करते सारखं तुमच्या घरात कशाला बदलू?
काय नाही कोण नाही विचारत, एखादी विचारते ते पण त्याचं काय नाही.
हा बर, राम राम.
रामराव.
खरं सांगा आता ह्यांना भेज नाही, आमदार कोणाला करायचं इकडं?
होय की. दादाला.
दादाला कशाला बदलूया?
हम्म. नाही,
हा
आमच्या इकडे लय सेवा केलेली आहे ऊसाची त्याची ना.
हा
रस्त हे आमच्या सभा मंडप दिलाय पंधरा लाखाचा.
बर. हा, दादाची काय गाठ भेट कधी होती नाही?
आम्ही त्यासनी कसं इसर होती.
हा, संपर्क आहे.
होय. होय.
आता दादा उभा राहणार नाही ती.
अ, रणजित भैया मग ती कोणाचा त्यांचाच आहे.
हा, द्यायचं त्यांना.
हो.
बर, किती मतं पडतील बेंबळ्यात तरी?
हो.
एक नव्वद टक्के, ऐंशी टक्के, चाळीस टक्के, पन्नास टक्के?
तरी ऐंशी टक्केच्या पुढं.
ऐंशी टक्के पुढं.
हां.
पंपावर.
बर, काय वातावरण काय म्हणतं इकडं?
भैया रणजित भैया शे.
रणजित भैया शिंदे.
हा.
बर, कशाचे?
काम आहे चांगलं दादांचं.
बर, मोठा मा- वर्ग आहे त्यांच्या पाठीमाग.
हा, वर्ग आहे मोठा पाठीमागे.
नमस्कार, काय करता काम?
नमस्कार. शेतीच करतोय.
किती शेती?
तीस एकर आहे.
तीस एकर बागायतदार आहे.
हो.
मोठा बागायतदार आहे मग.
होय.
बर, काय असते ऊस असेल आता?
ऊस केळी.
बर, ऊस ऊस केळी मोठ्या प्रमाणात आहे इकडं.
होय होय.
बर, काय वाटतं, एक मोठा शेतकरी, एक प्रगतशील शेतकरी, काय वाटतं आता येणाऱ्या विधानसभेला काय करायचं?
काय येणार विधानसभेला बबन दादा, रणजित भाई शिंदे.
रणजितभाई शिंदे पक्ष
शिंदे हो. पक्षापेक्षा काय नाही आम्हाला, रणजित भाई शिंदे हीच पक्ष आहे आमचा.
बर, अहो लोकांची नाराजी आहे महायुतीवर.
हो. नाही नाही, काय नाही, नाराजी नाही, काय नाही.
हम्म.
खासदारकीचं वेगळं होतं, हे वेगळं आहे.
बर,
इथं विकास आहे बबन दादा शिंदेचा.
हा, आता इकडे शरद पवार ताकद लावतील, मोहिते पाटील ताकद लावतील पाडायला.
आता काय नाही दुसरं. शिं को- कोणी बी किती बी ताकद लावते, काय चालत नाही कोणाचं.
हा हा, बर,
बबनदादा शिंदेच येणार आहेत.
येणार.
हो.
बर, त्यांनी कुणाला पण उमेदवार देऊ द्या.
कोणाला बी देऊ द्या, कोणाला बी नाही, रणजित शिंदेच आहे ते.
काय वाटतं मला यावेळेस बाबा त्यांनी उभा राहायला पाहिजे का थांबायला पाहिजे?
नाही नाही, आता रणजित शिंदे आहेत ना, आता दादाने थांबायच पाहिजे.
हा,
आता बाहेरचे उमेदवार आहे.
द्यायला पाहिजे.
हा, युवा पिढीच्या म- म- य- ह्यांनाच देणार ना बाह्यास,
हा, लोक पाठीमागे हम्म हम्म जेवढं प्रेम तुम्ही दादावर केलं या.
त्याच्यापेक्षा जास्त बाह्यावर होणार.
हा, बर, किती मतं पडतील तरी?
हो. कुठनं बेंबळ्यात ना का?
हा,
बेंबळा ऐंशी टक्के होईल की.
बबनदादाला ऐंशी टक्के होईल.
हो हो.
बर, रणजित शिंदेला होईल. बर, शेतकरी.
शेती. हा.
बर, लय कटमध्ये शेतकरी.
होय.
बर, बरं वाटतंय आम्हाला पण आता.
बीजेपीचा कार्यकर्ता आहे.
राम राम, बोला.
काय महायुतीचा आमदार करायचं म्हणते इकडे, बबनदादाला परत यायची म्हणते.
कधीच होत नाही माहिती आमदार.
बर,
तुतारी घेईल ते आमदार होणार.
तुतारी घेईल ते आमदार होणार.
कोणी बी घेऊ तुतारी, दगडाने घेऊ द्या, तीच आमदार होणार.
बर, बबनदादा का नको आमदार इकडे?
त्यानं काय केलंय?
हा, काय रस्ता झालं मन, कुठं पाणी आणलं मग?
कुणाच काय केलंय? कुठं कुठं तुम्ही कुठं आला आता येताना?
आम्ही आलो ह्या रस्त्याने, आम्हाला तर रस्ता बरा लागला हे मात्र की हवेवरून आलो आम्ही रोडला, ही रस्ता मधला ही काय ही रस्ता.
मग रस्ता तुम्हाला दिसत नाही तर कुठला बरा लागला? कुंचे हवे कुठला बेंबळे परितेवर आला का तुम्ही?
हा हा, परिचयावर.
आता नीट झालाय.
हा, बर, हा, त्यांचं कारखाना पण माध्यमातून आहे मग ऊसाच्या टायमाला बिल देते.
हं, कुठं नीट आहे रस्ता? सगळेच आहे, कारखाना आहे, सगळं आहे की, पण कारखाना सोडून मी काहीतरी विकास केला पाहिजे असा आमचा उद्देश आहे.
हम्म, घ्या, राम राम.
राम राम.
काय बाजार काय म्हणतोय, स्वस्त महाग कसा आहे?
काय महागच आहे सगळं.
सगळं महाग आहे.
हा, स्वस्त काय, आमच्या काळात स्वस्त होत.
बर, स्वस्त काय राहील नाही. पहिलं कसं होतं बरं तुमच्या काळात? पहिलं स्वस्त होतं. आता काय सगळं फवारणी आणि ते सगळं वाढलं या. आता आमदारकी जवळ आली या. आम्ही आता लोकसभा संपली, विधानसभेत वार व्हावं लागले या, जिथे तयारी करायला लागले, जिथे म्हणते मी आमदार आहे, तुमच्या तर तर भयंकर नावाची चर्चा आहे ती.
होय.
बबनदादा आहेत, त्यांचे चिरंजीव आहेत, पंढरपूरचा अभिजित पाटील आहेत, मोहिते पाटील आहेत, sanjaykokate आहेत, मिनलताई साठे त्या. कसं वाटतं इकडं आता
आता तसं बघितलं तर दादानी दोन हजार पाच पासून अनेक कामं केलेली आहेत बबनदादानी.
बबनदादाने? हा
आणि बबनदादानी आता भावी आमदार अं, दूध संघाचे चेअरमन रणजित भैया आता त्यांनाच निवडून देणार आहेत.
हा, घेणार आहे ते.
हा, आणि लोकांचा कल सगळा शिंदे घराण्याकडेच आहे.
बर, हाय.
हा,
कसं आहे, शिंदेनी तीस वर्ष प्रतिनिधित्व केले या भागात, तीस वर्ष केले.
होय.
काय तीस वर्षामध्ये महत्वाचे प्रश्न, कामं झाली आहे का?
अं, कारखाना उभा केला, शेतकऱ्याचा ऊसाचा प्रश्न सोडवला आणि ऊसाला दर चांगला दिला दादाने.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि ह्या माढा मतदारसंघात विकास कामं बी केलेली आहेत चांगली.
हम्म, हम्म.
सगळ्याच बाबतीत दादानी विकास केलेला आहे, त्यामुळं बाकीचं कोण विचारच घेत नाही डोक्यात.
पण तुम्ही जुनी जाणती माणसं आहे, बबनदादा तुम्ही स्वीकारला आजपर्यंत, त्यांचे चिरंजीव स्वीकारता सगळे?
होय. होय. नाही, ते काय त्यांच्याच हातावर हात मारणार आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
जे आमदारनी केलं ना त्यांच्या वडिलांनी, तेच ते पुढं करणार आहेत. कार्य तेच राहणार आहे.
बर.
जे दादानी केलं तेच भैयासाहेब करणार आहेत.
हा, हा, हा.
त्यामुळं काही अडचण नाही आणि लोकांचा कल पण तसा आहे.
हम्म, हम्म. लोक म्हणतात की सलग तीस वर्ष एकाच घरात येण्यापेक्षा बदलूया म्हणतो लोक.
अहो, बदल करून तर काय करायचंय, विकास झाला पाहिजे ना.
हा. मोहिते पाटील देऊया म्हणतात लोक.
नाही, मोहिते पाटलांचं काय कार्यच नाही ना ह्या मतदारसंघात.
हा, हा.
कार्य पाहिजे की.
हम्म, हम्म. बर.
त्यांनी हाही स्वतःचा कारखानाही विकून टाकला निलावात आणि लोकांची ऊसाची बिलं पण दिलेली नाहीत.
हा. ब- लोकांची हा.
त्यामुळं त्यांना काय कोण अं, ही करत नाही.
नाही.
हा.
मग बघ, तर या एकूण माढा मतदारसंघामध्ये असलेला अतिशय महत्वाचा आणि मोठं गाव बेंबळेतल्या त्या ठिकाणी लोकांशी संवाद साधत असताना, लोकांकडून अनेक प्रश्नांची उत्तरं जाणून घेत असताना वेगळे मुद्दे आणि महत्वाचे मुद्दे आपल्याला त्या ठिकाणी समजतात. कारण बेंबळे गावातली लोक त्या ठिकाणी अतिशय प्रगतशील शेतकरी असलेली लोक आहेत. ती जवळपास पाच पाच एकर, दहा दहा एकर, जवळपास शेवट त्या ठिकाणी तीस तीस चाळीस चाळीस एकरापर्यंतचे शेतकरी या भागामध्ये आहे. सर्वात मोठी ऊसाची लागवड या भागामध्ये केली जाते आणि त्या माध्यमातून बबनदादा शिंदेचं त्या ठिकाणी मोठं वजन तरी या मतदारसंघामध्ये आता दिसतंय. कारण कारखान्याच्या माध्यमातून लोकांपर्यंत असणारा बांधापर्यंत संपर्क, लोकांचे टायमावरती उसण येणं असेल, टायमावरती बिलं दे-, देणं असेल, अशा वेगळ्या माध्यमातून बबनदादा शिंदेचा संपर्क या लोकांमध्ये या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात असल्याचं तरी आता लोकांच्या माध्यमातून बघायला मिळतंय. समोरचा उमेदवार अजून त्या ठिकाणी जाहीर नाही, समोर-, समोरचा उमेदवार त्या ठिकाणी फिक्स नाही. महाविकास आघाडीकडून जरी नावाने चर्चा असली तरी बबनदादा शिंदेकडून नावं कोणती चर्चा त्यांच्या विरोधात तरी अजून कोणी उमेदवार त्या ठिकाणी जाहीर झाला नाही. पण आता सध्याला तरी बघताना बबनदादाच्या माध्यमातून या माढा मतदारसंघातला असेल, या बेंबळे गावातला असेल, मोठा विकास झाला आहे असे लोकांच्या माध्यमातून बघण्यात येते. सलग तीस वर्ष एकाच माणसाला आमदारकी म्हणून निवडून द्यायच्या पाठीमागे त्यांचं कर्तृत्व असतं असं त्या ठिकाणी आजोबांनी सांगितलं. त्यामुळे बबनदादा शिंदे असतील किंवा त्यांचे चिरंजीव रणजितभाई शिंदे असतील त्यांना सुद्धा मोठं मताधिक्य आपण या मतदारसंघामध्ये देऊ आणि त्यांना विजयी करू अशी सुद्धा चर्चा त्यांच्या माध्यमातून आहेत. अगोदर पाऊल टाकणारा त्यांचे चिरंजीव रणजितभाई शिंदे हे सुद्धा कामाचा माणूस आहे आणि कामाच्या माणसाला निवडून दिलं पाहिजे अशी चर्चा आहे. आपण वेगळा अपोजिट एक त्यांना प्रश्न विचारला की बबनदादा शिंदेला त्या ठिकाणी महायुतीमध्ये ते काम करतात, त्यांना लोक पसंत करतील का? तर लोकांमधून सातत्यानं सांगण्यात येत होतं की आम्हाला पक्षाची काही घेणं देणं नाही, बबनदादाचा आमचा पक्ष कामाचा माणूस निवडून द्यायचा अशा चर्चा तरी या मतदारसंघामध्ये चर्चेत आहेत. तर अभिजित पाटलांना सुद्धा त्या ठिकाणी लोकांनी त्या ठिकाणी पसंत देण्याचं काम चालू केले. अगदी दोन वर्षामध्ये अगदी अल्पावधीत राजकारणात आलेले अभिजित आबा पाटील <clears throat> त्यांनी सुद्धा ऊसाच्या माध्यमातून असेल या भागातला मोठा ऊस त्यांच्या कारखान्याला जातोय, विठ्ठल कारखान्याला जातोय. त्यामुळे अभिजित आबांचं सुद्धा त्या ठिकाणी नाव चर्चेत आहे. आबांना तुतारी मिळाली तर आबा फिक्स आमदार होतील अशी सुद्धा नावं चर्चेत आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मोहिते पाटलांचं या विधानसभेला काय होईल असा महत्त्वाचा प्रश्न या बेंबळे गावातून विचारत असताना तरी आता सध्या तरी मोहिते पाटलांवरती प्रेम करणारी जी लोक आहेत किंवा या भागातला त्या ठिकाणी ऊसाचा मोठा प्रश्न असल्यामुळे पाटलांचा कारखाना होता, त्या माध्यमातून लोकांची कुठेतरी फसवणूक झाली आहे, लोकांचे ऊसाची बिलं त्या ठिकाणी दिले नाहीत, लोकांचे त्या ठिकाणी पैसे मिळाले नाहीत, त्यामुळे मोहिते पाटलांना यावेळेस आमदारकीला नाही अशा चर्चा आहेत. आणि एकाच घरात आमदारकी नको, एकाच घरात खासदारकी नको, त्यामुळे वेगळा उमेदवार पाहिजे अशा त्या ठिकाणी महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्याकडून चर्चा आहेत. त्यामुळे संजय कोकाटेला उमेदवारी मिळू शकते किंवा अभिजित पाटलांना उमेदवारी मिळू शकते, पण लोक यावेळेस मोहिते पाटलांना विधानसभेला तरी त्या ठिकाणी स्वीकारणार नाहीत असं या गावातून चर्चा या मतदारसंघामध्ये सध्याला रंगताना आपल्याला दिसते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे बबनदादा शिंदेच्या माध्यमातून मोठा विकास झाला. ठिकाणी बबनदादा शिंदेला परत एकदा किंवा त्यांच्या चिरंजीव असलेल्या रणजित शिंदेला परत एकदा उमेदवारी द्यावी आणि त्यांना उमेदवार करून निवडून आम्ही मोठ्या प्रमाणात आणू असं सुद्धा या मतदारसंघामधून बोललं जातंय. खरं तर वेगवेगळा आढावा आपण महाराष्ट्र माझाच्या माध्यमातून घेतोय, वेगवेगळ्या ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून त्या भागातील आमदारची स- सध्या चर्चा करतोय. पण एकूण या बेंबळे गावातला विचार केला तरी आता तरी सध्या या बेंबळे गावामध्ये रणजित भैया शिंदे किंवा बबनदादा शिंदेचं पारडं तर या मतदारसंघामध्ये सध्याला जड दिसतंय. कॅमेरामॅन संकेत सोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, बेंबळे, तालुका माढा.